नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. सिराज मुल्ला यांचे कोगनोळीमध्ये जंगी स्वागत. आई वडील, आजी आजोबांचाही झाला सन्मान. भारतीय सैन्य दलात निवड झाल्यानंतर 3 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण करून कोगनोळीमध्ये आगमन होताच कोगनोळी ग्रामस्थ, कोगनोळीमधील आजी माजी सैनिक संघटना, समस्त मुस्लिम समाज बांधव यांच्या वतीने सिराज मुल्ला यांचे कोगनोळीत फटाक्यांच्या आताशबाजीत ओपन टप जीपमधून भव्य मिरवणूक काढून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सिराज इमाम मुल्ला हे नेव्हीमध्ये निवड झालेल्या मुलासह त्यांचे आई वडील व आजोबांचाही सन्मान करण्यात आला. प्रारंभी मलिक चावडी या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत सिराज मुल्ला यांचा किरण पाटील व पंकज पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी सर्वांचे स्वागत व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी सैनिक कुमार पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सिराज मुल्ला यांचे आई व वडील तसेच आजी व आजोबा यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मनसूर शेंडुरे म्हणाले की, कोगनोळीसारख्या गावातून अनेक तरुण मुले सध्या सैन्य दलामध्ये सेवेला जात आहेत. मुस्लिम समाजामधूनही यापूर्वी एक तरुण सैन्य दलात निवड झालेला आहे, तर यावेळी नेव्हीमध्ये सुद्धा मुस्लिम समाजातून मुलग्याची निवड झाल्यामुळे आम्हाला याचा सार्थ अभिमान असून देशसेवा हीच ईश्वर सेवा आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. तर सत्काराबद्दल सिराज मुल्ला यांनी कृतज्ञता व्यक्त करून देशसेवा करण्याची मला संधी मिळाली असून मुलांनी केवळ MIDC किंवा सर्वसाधारण नोकऱ्या न पकडता सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहून देशसेवेसाठी सज्ज राहण्याचे आवाहन यावेळी उपस्थित तरुणांना केले. या कार्यक्रमात संजय डूम, दिलीप पाटील, कृष्णात भोजे, अनिल बर्गे, बशीर गडवाले, सिकंदर शेख, मुनीर मुल्ला, रमेश शेटे, राजू चौगुले, आनंदा मुरडे, शकरू करनुरे, अनिस मुल्ला, शकील नायकवडे यांच्यासह कोगनोळीतील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी सिराज मुल्ला यांची मुस्लिम गल्ली, बाजारपेठ लाईन, मेन रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, IPSचे विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी कुमार पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.